आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
रस्ता नसल्याने महिलेला डालातून 3 किलोमीटर पायपीट करत दवाखान्यात आणले. म्हसर बुद्रुक शिंदे वस्ती येथील संतापजनक घटना. भोर तालुक्यातील म्हसर बुद्रुक गावातील शिंदे वस्ती येथील जाईबाई शिंदे ह्या वृद्ध महिलेला सकाळी 9 वाजता पॅरालिसिसचा झटका आला. मात्र रस्ता नसल्याने महिलेला डालात टाकून 3 किलोमीटर चिखल तुडवत पायपीट करत तब्बल 1.5 तासांनी म्हसर बुद्रुक गावात आणले. तेथून खाजगी गाडीने भोर रुग्णालयात आणले. मात्र स्वातंत्र्याला 78 वर्षे झाली तरीही अद्याप दुर्गम डोंगर गावात रस्त्यांच्या सुविधा नाहीत, ही शोकांतिका आहे. म्हसर बुद्रुक गावातील सुमारे 3 किलोमीटर अंतरावर डोंगरावर 25 घरांची शिंदे वस्ती आहे. येथील म्हसर बुद्रुक ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश बबन शिंदे यांची आजी जाईबाई कोंडीबा शिंदे, वयवर्ष 90, यांना सकाळी 9 वाजता पॅरालिसिसचा झटका आला. त्यामुळे शिंदेवाडी ते म्हसर बुद्रुक गावापर्यंत 3 किलोमीटर अंतर असल्यामुळे नागरिकांनी सदर वृद्ध महिलेला डालात ठेवून भर पावसात चिखल तुडवत 1.5 तासाने गावात आणले. Bureau report, Swaraj live, Bhor, Mhasar.